फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 रोजी प्रजाहितदक्ष छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. मुळात हा जन्म म्हणजे आदिलशाही, मुघलशाही, निजामशाही या परकीय आक्रमणांच्या अत्याचारातून महाराष्ट्रातील गरीब रयतेला मुक्त करण्यासाठी रोवलेली स्वराज्य निर्मितीची मुहूर्तमेढ होती. आणि म्हणूनच अस्मानी सुलतानी संकटांच्या वादळातून गुलामगिरीत खितपत पडलेल्या रयतेमध्ये प्राण फुंकून त्यांच्यातून एक एक लाख मोलाचा मावळा उभा करत प्रजाहितवादी स्वराज्याची स्थापना करण्याचे लोककल्याणकारी कार्य शिवछत्रपतींनी केले. आणि हे शक्य झाले ते राजमाता जिजाऊंच्या संस्कारात घडलेल्या शिवछत्रपतींच्या व्यवस्थापन कौशल्यामुळे. मूठभर मावळ्यांना घेऊन आखलेली, बलाढ्य शत्रूवर मात करणारी गनिमी काव्याची युद्धनीती, जात, धर्म, वंश, पंथ, भाषा असा कुठलाही भेदभाव न करता केवळ कौशल्य ओळखून केलेली मावळ्यांची निवड आणि त्यांच्यावर सोपवण्यात आलेली जबाबदारी, शत्रूच्या गोटातील माहिती काढण्यासाठी केलेली हेरगिरी, गनिमाची ताकद पाहून डोंगर कड्यांवर उभारलेले गड किल्ले, भविष्यातील समुद्रमार्गे येणाऱ्या शत्रूला थोपवण्यासाठी केलेली आरमार व दुर्गनिर्मिती, वेळप्रसंगी स्वराज्य हितासाठी केलेले तह आणि यातून केलेला मराठा साम्राज्याचा विस्तार, तसेच स्वराज्यात न्याय व सुव्यवस्था राखण्यासाठी राज्यकारभार सांभाळण्यासाठी केलेली अष्टप्रधान मंडळाची स्थापना, या सर्वच गोष्टी शिवछत्रपतींच्या उत्तम व्यवस्थापन कौशल्याचा दाखला देतात. आणि म्हणूनच आज जगभरात छत्रपती शिवाजी महाराजांचे व्यवस्थापनशास्त्र हा अभ्यासाचा विषय बनला आहे, ज्याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो.
छत्रपती शिवाजी महाराजांनी सामान्य माणसाला एकत्रित केलं आणि त्याला सांगितलं, या मुघलांची ताकद किती मोठी असली तरी ती ताकद संपवण्याची ताकद जर कोणामध्ये असेल तर ती तुझ्यामध्ये आहे. आणि त्याच्यातलं पौरुष जागृत करून त्याची विजिगीषु वृत्ती ही त्या ठिकाणी जागृत करून त्याच्या माध्यमातनं मुघलांच्या सेनेला पराजित करून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली.
युगप्रवर्तक, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजाधिराज chhatrapati shivaji maharaj यांना जयंतीदिनी त्रिवार मानाचा मुजरा.